भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जिल्हा परिषद आवारातील पूर्णकृती पुतळ्यासाठी गेल्या दीड दोन वर्षापासून मी लढा देत आहे.
मग काय आपलंच पेपर इथून तुमच्यावर तुमच्यावरच भारी पडतो ना आम्ही.
विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णकृती पुतळ्याचं सुशोभीकरण व्हावं, त्या चांगल्या पद्धतीने त्यांची निगा राखण्यात यावी पुतळ्याची, यासाठी चालू आहे.
अरे पण ऐकलं नाही आमची का?
मी मागेही एक वर्षापूर्वी निवेदन दिलं, त्यावेळेस उपोषणाला बसलो होतो, परंतु संबंधितांनी लेखी देऊन एक वर्ष होऊन गेला तरी सुद्धा आजपर्यंत कुठलंही काम केलेलं नाही. आणि म्हणून मी पुन्हा नोटीस देऊन उपोषणाला बसलोय की माझ्या मागण्या आहेत एकूण आठ प्रकाराच्या, त्या मागण्या मान्य व्हाव्यात यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं चांगल्या पद्धतीने सुशोभीकरण व्हावं याच्यासाठी मी पुन्हा उपोषणाला बसलो आहे. जोपर्यंत या पूर्ण मागण्या होत नाही तोपर्यंत हे उपोषण सुरूच राहील, हे जिल्हा परिषद प्रशासनाने आणि पदाधिकाऱ्यांनी लक्षात घ्यावं एवढीच या ठिकाणी विनंती करतो.